खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
भविष्यात वीज कमी पडली तर विकत घ्या, पण प्रकल्प अहवालानुसार कोयना धरणातून पाणी सोडावे, सारखी भीक मागितल्यासारखं पाणी मागायला लावू नका, अशा कडक शब्दात खासदार आमदारांनी साताऱ्याच्या पालकमंत्र्यांना सुनावले. दुष्काळावर खर्च करण्यापेक्षा वीज विकत घेतलेला खर्च पडतो, तर कोयना प्रकल्पातील वीज निर्मितीसाठीचे बारा टीएमसी पाणी पिण्यासाठी, सिंचनासाठी आरक्षित करण्याचा ठराव कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत करण्यात आलाय. शिवाय आठवड्यात राज्यस्तरीय बैठक घेण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली तर खासदार संजय काका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प आणि टेंभू सिंचन प्रकल्पाच्या कालवा समितीची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार अनिल बाबर, आमदार विश्वजित कदम, आमदार सुमन पाटील, आमदार विक्रम सावंत, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अरुण लाड, शहाजी पाटील, दीपक आबा साळुंखे, प्रशांत परिचारक, jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमिसे, पाटबंधारे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, रोहित कोरे, विविध कारखान्यांचे अध्यक्ष आदीजण प्रमुख उपस्थित होते. बैठकीनंतर पालकमंत्री खाडे यांच्यासह खासदार संजय काका पाटील आणि आमदार अनिल बाबर यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, कोयना धरणातून अतिरिक्त आठ पूर्णांक नव्वद टीएमसी पाण्याची मागणी करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. आम्ही मंगळवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्र्यांना एकत्रित भेटू. जिल्ह्यातील दुष्काळाची समस्या आणि पाण्याचं नियोजन त्यांच्यासमोर मांडू, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आग्रही भूमिका घ्यावी, अन्यथा खासदार आणि आमदारांनी राजीनामे द्यावेत, अशी मागणी सांगलीत मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा समन्वयक समितीकडून करण्यात आली आहे. सांगलीच्या jilhadhikari कार्यालयामध्ये कालवा समन्वय समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस खासदार संजय पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार अनिल बाबर, आमदार सुमनताई पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत आणि आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. कालवा समितीची बैठक संपताच मराठा समाजाचे कार्यकर्ते बैठकीत घुसले आणि त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची जोरदार मागणी केली. तसेच मराठा समाजाला आरक्षण देण्यास जमत नसेल तर राजीनामे द्यावे, अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असून त्यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी खासदार आणि आमदारांनी देखील उपोषण करावं, अशी मागणी मराठा समन्वयक समितीच्या कार्यकर्त्यांनी केली. त्यानुसार खासदार संजय पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी पुढाकार घेत सोमवारी सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक दिवसीय उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. मराठा समाज आक्रमक झाला असताना मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबाबत तसेच उपोषणाबाबत कोणतीही प्रतिक्रिया देण्यास तसेच मराठा समाजातील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधण्यास सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी टाळलं. त्यामुळे आता उद्या होणाऱ्या उपोषणाकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून या उपोषणास्थळी कोणकोणते आमदार उपोषण करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. चालू गळीत हंगामातील ऊसाचा प्रतिटन दर जाहीर झाल्याशिवाय आणि गत वर्षातील रुपये चारशेचा दुसरा हप्ता दिल्याशिवाय ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी व ऊस वाहतूकदारांनी ऊसतोड घेऊ नये असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते संदीप राजोबा यांनी म्हैसाळ येथे आयोजित ऊस वाहतूकदारांच्या बैठकीत बोलताना केलं. यावेळी बोलताना संदीप राजोबा म्हणाले, यावर्षी ऊसाची तीव्र टंचाई असून सगळेच कारखाने जेमतेम दीड दोन महिने चालतील, त्यामुळे ऊसाला सोन्याचा भाव मिळणार असून शेतकऱ्यांनी लगेच कुणाचं तरी ऐकून ऊसतोड घेऊ नये आणि वाहतूकदारांनीही घाई करू नये. चालू हंगामातील ऊसाला योग्य दर मिळण्यासाठी आणि गत वर्षातील चारशे रुपयांचा दुसरा हप्ता मिळवण्यासाठी स्वाभिमानी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी जनआक्रोश पदयात्रा काढली आहे. सुमारे सदतीस कारखान्यांकडे बाराशे रुपये कोटी रुपये गतवर्षीच्या गाळपातील शिल्लक असून ते आपल्या हक्काचे आहेत, ते मिळवण्यासाठी हे व्यापक आंदोलन उभारले. येत्या सात नोव्हेंबर रोजी या पदयात्रेची सांगता जयसिंगपूर येथे भव्य अशा ऊस परिषदेने होणार आहे. या परिषदेत अंतिम ऊस दराचा ठराव केला जाणार असून यासाठी या परिषदेला आणि आक्रोश पदयात्रेतही शेतकऱ्यांनी आणि ऊस वाहतूकदारांनी सहभागी व्हावं असं आवाहन राजोबा यांनी केले. संघटना ही केवळ शेतकऱ्यांचीच नाही तर ऊस वाहतूकदारांचीही सुद्धा आहे. वाहतूकदार हे शेतकरीच आहेत, त्यांचं कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये यासाठी संघटना कार्यरत आहे. अनेक मुकादम आणि ऊस टोळ्यांनी वाहतूकदारांना कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली आहे. यासाठी संघटनेने मुकादमांविरुद्ध केसेस घालून ऊस वाहतूकदारांना त्यांच्या रकमा मिळवून दिल्या आहेत. यापुढे अशी फसवणूक होऊ नये यासाठी संघटनेचे सभासद व्हा आणि सुरक्षित राहा असं शेवटी राजोबा यांनी आवाहन केलं. किल्ले प्रतापगडावर ज्या पद्धतीने मशाल महोत्सव साजरा होतो त्याच धर्तीवर यंदाच्या वर्षीपासून दर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किल्ले विशाळगडावर आई खोकलाई देवीच्या मंदिरापासून नरसोबा मंदिर ते वाघजाई मंदिरपर्यंत मशाल यात्रा काढून मशाल महोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शनिवारी नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांचं थेट अकरावे वंशज संदेश देशपांडे, नरवीर पुरस्कार प्राप्त माजी आमदार नितीन शिंदे व नारायणराव वेल्हाळ यांच्या नेतृत्वाखाली मशाल महोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या मशाल यात्रेची सुरुवात खोकलाई देवीच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. तेथून ती यात्रा नरसोबा मंदिर आणि वाघजाई मंदिराजवळ देवीची पूजा आणि आरती करून या मशाल यात्रेचा समारोप करण्यात आला. किल्ले विशाळगड संपूर्ण मशालीने उजळून निघाला होता. शिवभक्तांच्या जय भवानी आणि जय शिवाजी या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या मशाल यात्रेच्या दरम्यान नरसोबा मंदिरासमोर बोलताना हिंदू धर्मरक्षक नरवीर पुरस्कार प्राप्त माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की किल्ले प्रतापगडाप्रमाणे किल्ले विशाळगडावर झालेले अतिक्रमण पूर्णपणे त्या ठिकाणाहून काढून टाकायला लावून किल्ले विशाळगडाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देणार असा निर्धार आज शिवभक्तांनी करावा. त्याचबरोबर विशाळगडावर जाण्यासाठी नव्याने पायऱ्या बांधण्यासाठी तसेच नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीस्थळाकडे जाण्यासाठी रस्ता करण्यासाठी व गडावरील पडझड झालेल्या मंदिरांचा आणि वास्तूंचा तसेच अहिल्यादेवी, बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी सरकारने निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. महामार्ग पोलीस असल्याची बतावणी करून वाहन चालकांना लुटल्याचा प्रकार रत्नागिरी नागपूर महामार्गावर उघडकीस आला असून या प्रकरणी तीन तरुणांविरुद्ध miraj ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती रविवारी मिळाली आहे. miraj पंढरपूर मार्गावरील कुमठे फाटा येथे वाहनांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी वाहनधारकांना अडवून पैसे उकळण्याचे प्रकार घडत होते. शनिवारी सतीश माळी यांचा डंपर अडवून पैशांची मागणी करण्यात आली. आम्ही महामार्ग पोलीस असून वाहनांची कागदपत्रे अयोग्य असल्याचं कारण देत पैसे मागण्यात येत होते. या प्रकरणी सुशांत पाटील, पंकज पाटील व तेजस पाटील सर्व राहणार सिद्धेश्वर मंदिरासमोर बुधगाव या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहकारी साखर कारखानदारीने राज्याच्या ग्रामीण भागाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगतीत मोलाचं योगदान केलं आहे. सध्या सहकारी साखर कारखानदारी समोर अनेक आव्हाने उभा आहेत. या आव्हानांना सामोरं जाताना ऊस उत्पादक शेतकरी आणि संबंधित सर्व घटकांनी मदतीचा हात द्यायला हवा अशी भावना राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांनी व्यक्त केली आहे. प्रतीक पाटील यांनी बावची, पोखर्णी, ढवळी, नागाव, भडकंबे, कोरेगाव आणि शिगाव या गावांचा संपर्क दौरा करून ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासदांच्या समस्या समजून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. प्रतीक पाटील म्हणाले, यावर्षी आम्ही काटेकोर नियोजन करून गावनिहाय ऊस तोडणी आणि वाहतूक यंत्रणेचं नियोजन केले. पूर्वी शेती कर्मचाऱ्यास मोबाईल ॲपवर शंभर शेतकऱ्यांची नावे दिली जात होती, मात्र यावर्षी आम्ही मोठ्या गावास पन्नास तर लहान गावात पंचवीस नावे देणार आहोत. त्यामुळे कोणासही नावे खालीवर करता येणार नाहीत. राजाराम बापू सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विजयराव यादव, संचालक सुरेश पाटील, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष बी के पाटील, माजी संचालक बाळासाहेब कोकाटे, चोखा गोंधळी, लालासाहेब पाटील, कोरेगावचे माजी सरपंच व्यंकटराव पाटील, ढवळीचे शरद पाटील, शिगावचे माजी सरपंच उदय पाटील, प्रताप मधाळे, मधुकर पाटील, अजित बारवडे, भडकंबेचे सरपंच सुधीर पाटील, प्रकाश पाटील, भानुदास पाटील, नंदकुमार पाटील, तात्यासो पाटील, आप्पासो पाटील, एम बी पाटील यांच्यासह सर्व गावातील प्रमुख पदाधिकारी आणि ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने संपर्क दौऱ्यात सहभागी झाले.